आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. कृषी अवजारासाठीचा अर्जास पूर्वमंजुरीसाठी आठ हजार रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी तालुका कृषी अधिकारी धनंजय सुभाष शेटे यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडले. बुधवारी उत्तर सोलापूर तालुका येथील कार्यालयात सापळा लावून ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे जिल्हा परिषदेच्या आवारात एकच खळबळ उडाली आहे. यातील लोकसेवक धनंजय सुभाष शेटे, मूळ खेड, तालुका कर्जत, सध्या राहणार गौरी गणेश नगर बाळे, हे उत्तर सोलापूर तालुक्यात तालुका कृषी अधिकारी वर्ग दोन या पदावर कार्यरत आहेत. त्यातील तक्रारदार यांनी आपले सरकार पोर्टलद्वारे महाडीबीटी पद्धतीद्वारे शेतीसाठी कृषी अवजारे मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज केला होता. त्याला पूर्वमंजुरी देण्यासाठी नमूद लोकसेवक शेटे यांनी तक्रारदारास पंचवीस नोव्हेंबरला दहा हजार रुपयांची मागणी केली होती. तडजोडीअंती ही रक्कम आठ हजारांवर देण्याचं ठरलं. त्यानंतर तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाशी संपर्क साधून तक्रार केली. त्यानुसार पडताळणी झाली. बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर कार्यालयीन वेळेत ठरलेल्या नियोजनानुसार तक्रारदार शेटे यांच्या कार्यालयात आले. त्यांनी आठ हजार रुपयांची रक्कम कागदपत्रांमध्ये आणून समोरच्या टेबलावर ठेवली असता आधीच दबा धरून बसलेल्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं पत शेटे यांना पकडले. लाच घेणारा धनंजय शेटे हा मूळचा अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील खेड येथील रहिवासी आहे. त्याला गुरुवारी न्यायालयात हजर केलं जाणार आहे. त्याच्या घरात काही दागिने, साहित्य, सहा पोती कांद्याचं बियाणे आढळल्याचे लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. ते बियाणे त्याच्या घरी कसे याचा अधिक तपास पोलीस अधिकारी करत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.